नृत्य हा भक्तीचा सर्वोत्तम मार्ग आहे, जिथे प्रत्येक हालचाल प्रार्थना बनते. प्रत्येक पावलात ताल आणि प्रत्येक भावात कथा, हाच नृत्याचा अर्थ आहे. नृत्य म्हणजेच भावनांची भाषा, जी शब्दापेक्षाही प्रभावी असते. देहाची लय आणि आत्म्याची श्रद्धा या दोन्हींचं मिलन म्हणजेच नृत्य. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. मी संसता, नृत्य प्रेमिका. उपस्थित सर्व मान्यवर, कलाकार व आपल्या रसिक प्रेक्षकांना मी मनापासून स्वागत करते. परंपरा आणि पवित्रतेचं प्रतीक असलेल्या दीप प्रज्वलनासाठी मी आपल्या मान्यवरांना विनम्र विनंती करते की ते स्टेजवर येऊन दीप प्रज्वलित करावे आणि या कार्यक्रमाचा शुभारंभ करावा. आज आपल्या कार्यक्रमात एका अत्यंत प्रतिष्ठित व्यक्तिमत्वांची उपस्थिती लाभली आहे. सन्माननीय उपस्थित सर्व मान्यवर, कथक या शास्त्रीय नृत्यकलेत त्यांनी केलेले कार्य, केलेले साधना आणि गाठलेले यश हे अतिशय उल्लेखनीय आहे. त्यांच्या नृत्य प्रवासात मिळालेले सन्मान, गौरव आणि त्यांच्याकडून प्रेरित झालेली असंख्य शिष्यवृत्ती त्यांच्या महानतेचे प्रतीक आहे. सगळ्यात आधी डॉक्टर नंदकिशोर कपोते सर.
हे भारतीय नृत्य कथक नृत्याचे ख्यातनाम नर्तक आणि संस्कार भारती पश्चिम प्रांत पिंपरी चिंचवड समिती अध्यक्ष असून ते तिलक महाराष्ट्र विद्यापीठ व श्री श्री विद्यापीठातील Shri Shri Centre of Kathak Research इथे PhD अभ्यास क्रमांकासाठी मार्गदर्शक म्हणून कार्यरत आहेत. कपोते सर यांना अनेक मानाचे पुरस्कार प्राप्त झाले असून त्यापैकी काही प्रमुख असे आहेत: महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक पुरस्कार, Balgandharva Award by Pune Municipal Corporation, Nehru Award, Senior Fellowship from Ministry of Culture, Government of India आणि बरेच काही. नुकताच सरांना महाउपाध्याय पुरस्कार मिळाला आहे. अशा या आदरणीय व्यक्तिमत्वांचे आपण सर्वजण टाळ्यांच्या गजरात मनपूर्वक अभिनंदन करूया. मी ताईंना विनंती करते की ते सरांचे पण स्वागत करूया. मी प्रमोदिनी मॅम यांना विनंती करते की त्यांनी कपोते सर यांचा आदर सत्कार करावा. या सन्मानपूर्वक मान्यवरांकडे वळूया. मिसेस शीतल संजय मुंगळे. शिक्षणाच्या बाबतीत यांचा उल्लेखनीय प्रवास असा आहे. यांनी कला शाखेची पदवी इंग्लिश विषयात, कथ्थकमध्ये अलंकार आणि गुरु डॉक्टर मंजिरी देव ठाणे यांचा मार्गदर्शनाखाली कथक विषयात PhD करीत आहेत. त्यांनी प्राप्त केलेले प्रमुख पुरस्कार आहेत Lion Club of Sangameshwar Award, Kathak Umang Kolkata, Nritya Shiromani पुरस्कार बाय उडीसा गव्हर्नमेंट, दक्षिण रत्नागिरी गुरुवर्य सन्मान पुरस्कार. एवढंच नाही तर अखिल नटराज सांस्कृतिक संघ, member of International Dance Council CID, Paris France presents Asian Summit International Dance Championship Festival Kathmandu इथे नुकताच झाला. या फेस्टिवलमध्ये शीतल मुंगळे यांना काठमांडू फेस्टिवलमधील उत्कृष्ट डान्स परफॉर्मर म्हणून अनुश्रुती पुरस्कार प्रदान करण्यात आला.
2024मध्ये भारताबाहेर मलेशियामध्ये कथ्थक सोलो स्पर्धेत यांनी उत्कृष्ट प्रदर्शन करत दुसरा क्रमांक मिळवून सर्वांचे कौतुक कमावलेले आहेत. यांचे जोरदार टाळ्यांच्या गजरात अभिनंदन करूया. मी प्रमोदिनी मॅम यांना विनंती करते की त्यांनी मिसेस शीतल मुंगळे यांचा आदर सत्कार करावा.
कपोते सर यांना विनंती करते की त्यांनी कृपया करून आपले मनोगत व्यक्त करावे आणि माझ्या मुलांसाठी मार्गदर्शनपर 2 मिनटं शब्द बोलावेत.
नमस्कार. फार आपल्याशी बोलणार नाही कारण कार्यक्रम आपण बघायला सगळे उत्सुक आहात. नृत्यार्पण नटेश्वर नृत्य अकादमीचा हा पहिला कार्यक्रम आहे आणि खूपच मला आनंद होतोय की प्रमोदिनीनी आज इतक्या कष्ट करून कष्टातनं ती वर आलेली आहे आणि एवढं ती कथक नृत्य शिकलेली आहे आणि आज तिचा तो पहिला कार्यक्रम आहे, सगळ्या देहूरोड कलाकारांना घेऊन तिने केलेला आहे. तर खरोखरच या कार्यक्रमाला माझ्या खूप खूप शुभेच्छा आणि सर्व जे आपले कलाकार आता जे भाग घेणार आहेत त्यांनाही सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
माझी ताई शिल्पाताई, तिला विनंती करते, प्लीज ताई 2 मिनटं बोल माझ्यासाठी, माझ्या मुलांसाठी.
नमस्कार. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आदरणीय कपोते सर, खरंच आज प्रमोदिनीच्या कार्यक्रमासाठी कपोते सर येणं हे प्रमोदिनी तुझ्यासाठी खूप आणि आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी, त्याच्याबरोबर असलेल्या पालकांसाठी खरंच खूप महत्त्वाची गोष्ट आहे. कारण सरांनी केलेलं काम हे खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि अशा मोठ्या लोकांनी आपल्या कार्यक्रमाला उपस्थिती लावणं हे आपल्यासाठी खरंच खूप भाग्याचं आहे. त्यामुळे कपोते सरांसाठी नक्कीच टाळ्या झाल्या पाहिजेत.
एवढ्या व्यस्त शेड्यूलमधनं येणं हे नक्की प्रेम आहे, म्हणूनच सर आत्ता इथपर्यंत आले. त्यामुळे सर खरंच मी प्रमोदिनीच्या वतीने मीही तुम्हाला धन्यवाद देते. आजच्या कार्यक्रमासाठी आपण सर्व उपस्थित पालक, प्रेक्षक आणि माझे सगळे विद्यार्थिनी आणि हा कार्यक्रम व्हावा म्हणून जी मेहनत घेतलं आणि जिने आयोजन केलं ना अशी प्रमोदिनी, ह्या सगळ्यांचं खरंच खूप खूप कौतुक. कारण एखादा कार्यक्रम आयोजन करणं आणि तो सक्सेस करेपर्यंत जो प्रवास असतो ना तो खूप मोठा असतो. त्याच्यासाठी सगळ्यांचं सहकार्य लागतं. जसं की पालकांचं तर खूपच जास्ती सहकार्य लागतं, कारण आजकाल मुलांचं शेड्यूल सगळं आखलेलं असतं आणि त्या आखलेल्या शेड्यूलमधनं प्रॅक्टिससाठी वेगळा वेळ देऊन तुम्ही त्यांना आणणं सोडणं हे खूप महत्त्वाचं आहे. पण नक्की लक्षात ठेवा की आजच्या काळात एक गोष्ट तरी कला ह्या क्षेत्रातली, मग आज आम्ही नृत्य करतोय म्हणून मी नृत्याबद्दल बोलेन, तर एक कला ही प्रत्येकाने जोपासलीच पाहिजे. कारण आजच्या ह्या सगळ्या युगामध्ये किंवा टेन्शनमध्ये किंवा कुठल्याही कामासाठी तीच आपल्याला रिलॅक्सेशन देऊ शकते. आता पूर्वीसारखं राहिलं नाही आहे की आपण बाहेर सहज शेजारी खेळायला जाऊ किंवा कुठेही जाऊ, असं आता नाही. आता आपण आपल्याला स्वतःला आपला आनंद आपण मिळवायचा आहे. त्यामुळे प्रत्येकाने एक एक एखादी कला तरी, मग ते लहान असोत मोठे असोत, नक्की जोपासली पाहिजे. मला प्रमोदिनीचं खूप कौतुक वाटतं, कारण खरंच सांगते, आम्ही जे देवरुख ह्या ठिकाणी राहतो ते खूप खरंच छोटं खेडेगाव आहे आणि तिथनं तिने पहिल्या 5 परीक्षा दिल्यानंतर, लग्न झाल्यानंतर आज ती तिच्या 2 मुलांना एवढी मोठी त्यांना सांभाळत आज तिने विशारदपर्यंत तिने जे शिक्षण घेतलं, जी माझ्याकडे तिची जी तारांबळ चाललेली असायची, कसरत असायची, पण तिने जे शिक्षण दिलं त्याबद्दल सगळ्यांनी खरंच प्रमोदिनीसाठी टाळ्या वाजवा, कारण खूप चांगली मेहनत घेतलं ने. आणि कार्यक्रम आज हा केला, हा दरवर्षी तुम्ही नक्की हा असे कार्यक्रम करा, कारण जेणेकरून कार्यक्रमामुळे आपल्याला मुलांना जर स्टेज मिळालं तर परफॉर्मन्स करायला आज त्यांचा कॉन्फिडन्स आज पहिल्या वेळेस ठीक आहे, जरासं इकडे तिकडे होतील, पण जेव्हा 10 परफॉर्मन्स त्यांचे होतील ना, तर नक्कीच मुलं खूप छान खूप चांगलं करू शकतील. त्यामुळे प्रमोदिनी, तू हे केलंस, हे काम खरंच खूप छान आहे आणि असंच पुढे छान शिकत राहा. एवढ्यावरतीच थांबायचं नाही आहे, कारण वाट खूप लांब आहे. फक्त आत्तासाठी तुला खूप शुभेच्छा, सगळ्या मुलांना पण शुभेच्छा. धन्यवाद.
मी मान्यवरांना विनंती करते की त्यांनी आपल्या जागेवर स्थानापन्न व्हावे आणि पुढील कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. मी प्रमोदिनी मॅम यांना विनंती करते की आपण दोन शब्द बोलावे.
नमस्कार. प्रत्येक आई तिची इच्छा आपल्या मुलामध्ये पाहत असते, खरं आहे ना? व जे मला मिळाले नाही ते माझ्या लेकराला भरभरून कसे मिळेल हाच तिचा निस्वार्थ प्रयत्न असतो. असेच घडले माझ्या बाबतीतही. माझ्या आईने माझ्यातील गुणांना हेरून माझी गुरु शिल्पाताईच्या हाती सुपूर्त केले. जशी आईने साथ दिली तशी साथ ताईनेही हात पकडून शिखरावर नेले. मी पण तुमच्यासारखीच होते. ताई आज कंटाळा आलाय, पाय दुखतात आहे, खूप करण्यात होते, पण ताईची शिस्त खूप कामी आली. आजही तिचा व्यस्त बिझी बिझी लाईफमधून घर संसार सांभाळून क्लास घेते, PhD करते. अजूनही ताई खूप शिकते. ताई म्हणते, शिकण्याला वय नसतं, प्रामाणिकपणे केलेली मेहनत एक ना एक दिवस नावारूपाला आणतेच. एवढं सुंदर उदाहरण माझ्यासमोर आहे तर मी का नाही करू शकत? ताईतील ह्या गुणांमुळेच मी स्वतःला सांगायचे, एवढं वय होऊ नये ताई करते तर मी का नाही करणार, मी पण करणार, मी पण हळूहळू पुढे पुढे शिकत राहणार कथ्थकमध्ये. कथ्थक नृत्याच्या शिकण्याच्या या प्रवासात माझ्या आईवडिलांनी दिलेला प्रेमळ आधार आणि प्रोत्साहन मला सदैव मिळाले. माझ्या आईवडिलांनी तर कधीच कोणत्या वस्तूसाठी किंवा काय नवीन शिकण्यासाठी नाही असं म्हटलेलं मला कधीच आठवत नाही आहे. तशीच साथ आज माझा नवरा मला संदेश तोही देतोय. लग्नानंतरही कथ्थकचं शिक्षण पूर्ण करून दिले, प्रॅक्टिससाठी वेळ दिला, मुलांना सांभाळलं, पण माझ्यापेक्षा जास्त सांभाळ माझ्या नवऱ्याने सांभाळ असेल. आज जे काय आहे उभी मी ही त्याच्यामुळेच आहे. या एवढ्या वर्षांचा पल्ला वाटतो तेवढा सोपा नव्हता. माझ्या पिल्लांनीही वेळप्रसंगी सांभाळून घेतले. आज मी इथपर्यंत पोचले ते फक्त माझ्या प्रेमळ माणसांच्या साथीमुळेच. माझ्या भावंडांमुळे खूप कष्ट घेण्यासाठी, त्यामुळे त्यांनाही मी thank you म्हणायला विसरणार नाही. Thank you. एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांबवते.